धुतलेली आता सगळं धुलधुल पडले. ते तेलाची तेलाची हा तेलाची चिकन. आता पूर्ण यातली काही चांगली वगैरे असतील ती काढायची आणि दुसरी सगळी भंगार. पोचलं हे रेतीवाल्यांच्या इथं आणि इथं लाद्या सुद्धा कटिंग करायची मशीन आहे. तो चालले कुठे घेऊन चालले का माहिती, खाडीमध्ये दिव्याला आलंय. तर चला बघू, दाखवतो तुम्हाला या कशी रेती आहे. कंटेनरमध्येच आहे. काय ठेवले कंटेनरमध्ये? एक कबूतर ठेवलं ना कंटेनरमध्ये आणि सिमेंटच्या कोणी. बघा कबूतर कशी आहेत. तर गाईच पोचलोय, चिकन बाजूलाच राहिला. पोचलोय खूप दिवसांनी परेशच्या मोमोजवर. बघू शकता परेश हल्ली एकटाच आहे परेश. हा हर्षद आहे का सोबतला आज? खूप दिवसांनी म्हणजे कितीतरी दिवसांनी, किती दोन दोन महिने असतील ना परेश? दोन महिन्यानंतर आले ना हर्षद हल्ली आज सपोर्टला आहे. आम्ही दोघं फिरतो असं चालले. आता हे कुठं चायनीज का चिल्ली आणा चालले येतं आता पर्या. तर मोमोज सुद्धा खायचं आणि चिल्ली काहीतरी बनवायला चालले, ते पण आपण जाऊ खाऊ. आज आया पार्टी देणार आहे. फायनली सर्व काही बांधून झालेलं. ब्लॉग थोडे पुढे मागे होतात, जरा समजून जा. ब्लॉग माझ्याकडे पेंडिंगला आहे तीन का चार, तेच एडिट करायला वेळच नाही भेटत, त्यांच्याच मागे धावायला कंटिन्यू. आणि बघा तुम्हाला दाखवतो मग दे चल लगे. आता आव्या सुद्धा सायकल झालं तर आता आव्याला दाखवतो मी हॉर्न वाजून कसा वाजतो का. आता हे लावलं इथं बटन आहे आणि अशी लाईट आहे बघा. एक सिंगल आव्याला बघ उजेड दिसतं एक एक म्हणजे ही हजट लाईट कशी आहे तसं आहे.
बॅटरी कुठे त्याची?
जायचं आहे नाक्यावर त्याचा आधार कार्ड अपडेट करायला. म्हणजे जे आपण गाडी पासिंगला दिले ना, ती गाडी पासिंगचा इश्यू काय झालाय. हॅलो काही anilsalvi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. दोन दिवस झाले ब्लॉग काय शूट नाही केला, जेच ब्लॉग आहेत तेच तुम्हाला कंटिन्यू आता येईल ब्लॉग बघायला भेटतील. तर चला आता घराचं काम करायला घेतलं आहे, खूप दिवस झाले तेच धावपळ चालू आहे, पण तुम्हाला काय दाखवलं नाही आणि लग्नाच्या मागे होतं म्हणून काय शूट केलं नाही. तर चला आमचा जो जुना घर आहे म्हणजे नवीनच घर होतं तो, तो आम्ही यूज नव्हता करत, पण आता यूज करायला घेतलं आहे. तर तो रूम भाड्याने द्यायचा विचार झाला आमचा. तर चला कोण जे काही काम करायला घेतलं ते माणसं दोन दिवस झाले आलेत. काल पण तिकडेच होतो, आज पण तिथंच आहे. आणि काल मी ब्लॉग शूट केला नाही. सर्व जे काही पत्रे वगैरे जो काही घाण वगैरे होती ती काढले, माती वगैरे साफ केले, प्लास्टरसुद्धा करायचं, लाद्यासुद्धा मारायचं नवीन, आणि रूम बाजूवाल्यांना द्यायचे म्हणजे ठरलं आहे. बघ पत्रे वगैरे काढले आणि सगळी इकडे माती काढले तेवढी मागच्या बाजूने. तो आला बघा समोरून माणूस. तर चला जाऊ. आलोय सुहानीला सोडायला. ती बघा सुहानी चालले समोर नानाच्या सोबत.
आणि इथून जायचं आता आम्हाला रेती बघायला. तर चला डायरेक्ट जाऊ. मगच पण त्यासाठी शूट नाही गेला, तर बघू आता रेतीच्या ठिकाणी जाऊन तिथं शूट करू. पोचलोय रेतीवाल्यांच्या इथं आणि इथं लाद्या सुद्धा कटिंग करायची मशीन आहे. तो चालले कुठे घेऊन चालले का माहिती, खाडीमध्ये दिव्याला आलंय. तर चला बघू, दाखवतो तुम्हाला या कशी रेती आहे. कंटेनर मध्येच आहे. काय ठेवले कंटेनर मध्ये? एक कबूतर ठेवलं ना कंटेनर मध्ये आणि सिमेंटच्या कोणी. बघा कबूतर कशी आहेत, एकदम मोठी कबूतर आहेत पूर्ण. साईज बघा कबुतरांची काय. पोचलो घरी आणि जी काय आपण रेती बघितली होती ती काही घरच्यांना पसंत आलेली नाही. तर चला आपण मस्त जेवण करून घेऊ. आणि आता परत जेवढी पण त्या रूममध्ये सामान आहे तो बाहेर काढायचा, तो काय तुम्हाला दाखवणार नाही. भांडे वगैरे खूप आहेत, ते काढायचे आहेत आणि डायरेक्ट भंगारवाल्याला द्यायची. चला जे काही मम्मी सांगा लागतील ते ठेवतील चांगले चांगले आणि दुसरे सर्व भंगारवाल्याला द्यायचे. कारण पूर्ण घर भरलेलंच आहे भांड्याने, काय सांगू तुम्हाला. भांडी किती असली तरी कमीच असणार.
A few moments later.
तर काही जेवण करून झाले, आता मम्मीचा गेल्यात भांडी काढायला. बघा चांगली चांगली त्यांना सांगितलं निवडायला. तर बघूया, दाखवतो तुम्हाला. खालीच आहे, खालच्या रूममध्ये स्टोर रूमच होता पूर्वीचा समजा आमचा, तिथे आई बाबा राहायचे, आता ते नाही राहिले. तर चला दाखवतो तुम्हाला काय करतात दोघी जणी. आणि पूर्ण पसार असणार आतमध्ये. असा रूम आहे. इकडे आमचा वरचा जो होता तो चेंज करून इकडे आणलाय खाली. सर्व धुतलेली, आता सगळं धुलधुल पडले. ते तेलाची तेलाची हा तेलाची चिकन. आता पूर्ण यातली काही चांगली वगैरे असतील ती काढायची आणि दुसरी सगळी भंगारवाल्याला द्यायची. आणि ही आपली बैलगाडी तुम्ही बघितली असेल गणपतीमधली. ही बैलगाडीचा लेकरा आणि ही बैल शर्तींची बैला, ती सुद्धा न्यायची आहेत आपल्याला. तर काहीच मगासपासून ते भांड्यांचा झाला विषय. नंतर गेलो लोखंड आणायला, म्हणजे गॅलरी बनवायची आहे सेपरेट, त्याच्यासाठी आता लोखंड सकाळी घेऊन येईल तेव्हा उद्या तेव्हा कंटिन्यू करेन हाच ब्लॉग तेव्हाच. आता चालू आहे चिकन आणायला जेवणासाठी आणि अजूनही माप वगैरे चालू आहे, सगळा सगळ्या काही गोष्टी चालू आहेत. हा महिना म्हणजे आता हे दहा दिवसच राहिले समजा, दहा पंधरा दहा तेरा दिवसही आहेत. आणि पुढचं आता किती दिवस लागतात काय माहिती. घर तर टाकाटक आहे, लादे वगैरे मारणार त्या तेव्हा टाईम जाणार आहे. आता उद्या तो येईल सामान घेऊन सगळा, उद्या रेती वगैरे आणायला जायचा. आज रेती बघायला गेलो तेवढी काही खास भेटली नाही. तर बाप्पाने मग संध्याकाळी बघितले तर तिथं उद्या उद्या जायचं आणायला, दाखवेनच तुम्हाला आल्यावर किंवा आणायला जाऊ तेव्हा. तर चला घेऊन येतो आपलं चिकन जेवणासाठी. तर काहीच पोचलोय, चिकन बाजूलाच राहिला, पोचलोय खूप दिवसांनी परेशच्या मोमोजवर. बघू शकता परेश हल्ली एकटाच आहे परेश.
हा हर्षद आहे का सोबतला आज? खूप दिवसांनी, म्हणजे कितीतरी दिवसांनी, किती दोन दोन महिने असतील ना बरेच, दोन महिन्यानंतर आले ना हर्षद आली आज सपोर्टला. आम्ही दोघं फिरतो असं चालले. आता हे कुठं चायनीज का चिल्ली आणायला चालले येतं आता बरं. तर मोमोज सुद्धा खायचं आणि चिल्ली काहीतरी बनवायला चालले, ते पण आपण जाऊ खाऊ. आज आव्या पार्टी देणार आहे. माझा आज फुल खर्च झालाय, उद्या पण फुल खर्च होणार आहे. उद्या सेपरेटली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. आपल्याला गाडी आणायला जायचं आहे, ते पण त्याच्यासाठी खर्च झाले. आणि आता सामान घेतला तो लोखंड विकत ते मस्त, आता त्याला बनवायला तिकडे पण सांगितले, चिकनवाल्याला पण सांगितले. धावपळ आता परत इथं आले पुन्हा मोमोज खायला. आव्या खावणार आहे, मला पण आता खावावं लागेल आव्याला, आज नाही दोन तीन दिवसांनी. आणि आव्या फुल पैसे देणार आहे. हो बघ आपल्या आत्याचा पोऱ्या सुद्धा आले खायला. टेस्टच भारी येणार आहे परेशी, सर्वांनी या खायला. खा आता <laughs> बघू दे ना काय करतो ते दिसलं पाहिजे ना घरी. तिथं रोशन सुद्धा आले, बघू शकता. हे बघ रोशन सुद्धा आले. रोशन पण आपण किती, रोशन किती महिन्यातून भेटतो आपण? महिना महिना मध्ये मध्ये भेटत असेल ना आपण. हेच फायनली चिकन घेऊन पोहोचलो. मोमोज सुद्धा खाले आम्ही, पण मी काय शूट नाही केला. जा आमच्या बरं फक्त परेश जवळ खूप जण जातात, तुम्ही सुद्धा जा. सर्वांनी मस्त टेस्ट असते अशी मोमोजची. व्हेज पाहिजे व्हेज आहेत आणि चिकनवाले पाहिजे चिकनवाले पण आहेत. याच्या आधी पण मी ब्लॉग खूप बनवले त्याचे, म्हणजे असं नाक्यावर गेलो की त्याच्या इथं जातो आम्ही, नक्की खातो. पण आता किती दिवस झाले नाक्यावर जायचा प्रश्नच येत नाही, इकडेच कामात चालू आहेत म्हणून. काहीच आता चालले पोपणांचे, सर्वांची लाईट आहे, त्यांचीच लाईट गेले की बंद गेले बघूया.
The next day.
काहीच दिवस दुसरा. कालच्या ब्लॉगमध्ये बघितले आम्ही भांडे वगैरे काढलेली, ती सर्व काही आता देऊन टाकलेले आहेत, पण मला काही ब्लॉग शूट करायला नाही भेटला. आणि कालचा दिवस त्यांनी पूर्ण बांधून घेतलेला आहे, सो तुम्हाला दाखवतो. म्हणजेच आजचा दिवस सुट्टी आहे चल त्यांचा, उद्यापासून वाटतं काम चालू करणार. तुम्हाला दाखवतो मी फायनली सर्व काही बांधून झालेलं. ब्लॉग थोडे पुढे मागे होतात, जरा समजून जा. ब्लॉग माझ्याकडे पेंडिंगला आहे तीन का चार, तेच एडिट करायला वेळच नाही भेटत, त्यांच्याच मागे धावायला कंटिन्यू. आणि बघा तुम्हाला दाखवतो या बघा, असंच पूर्ण पसारा आहे इकडे घराचा, हे पूर्ण गल्लीमध्ये बांधून घेतलंय. इकडे रेती वगैरे ठेवले. मागच्या ब्लॉगमध्ये पण I think दाखवलं ही गोष्ट, पण तुम्हाला आता पूर-, पुन्हा परत दाखवतोय. तर चला आता रस्त्यावर चाललोय, म्हणजे कशासाठी किती दिवस काय गेलो नाही, माझे पाय दुखतात कंटिन्यू. आणि इकडं असं बांधलंय, आता एक टाइम भिजवायचं आपल्याला रात्री, आणि मग उद्या काम चालू होईल पूर्ण फायनली, म्हणजे लादी वगैरे पूर्ण नवीन करायचं, पूर्ण रिनोव्हेशन आहे. तर चला रस्त्यावर जाऊ थोडा वेळ आणि मग येऊ. काहीच दक्षी सायकल घेऊन चाललोय मस्तपैकी, ते बघ सायकल चोर बोलतोय. आणि या बघ अशी लाईट वगैरे लावली त्यांनी, हे डेंजर असा चमकतो पूर्ण. आणि मस्तपैकी हॉर्न सुद्धा लावलाय त्याने, तुम्हाला दाखवतो एकदा वाजून. पण जे पूर्वी लावायचो ना आम्ही हॉर्न ते वेगळंच होतं. किती दिवसांनी सायकल चालवलं लगेच पाय दुखतात, पाय दुखतात म्हणून मी चालवतो. बघू दाखवतो तुम्हाला हॉर्न वाजून, पडायची शक्यता जास्त आहे. तर काय कसं दाखवू तुम्हाला, थांबल्यावर दाखवतो हॉर्न वाजून. आणि ब्रेक पण लागत नाही याचं. तो दक्ष उभा आहे तो समोर. मग दे चल लगे. आता आव्या सुद्धा सायकल चालवतं. आता आव्याला दाखवतो मी हॉर्न वाजून कसा वाजतो का. आता हे लावलं इथं बटन आहे आणि अशी लाईट आहे बघा, एक सिंगल. आव्याला बघ उजेड दिसतंय एक एक म्हणजे ही हजट लाईट कशी आहे तसं आहे.
बॅटरी कुठे त्याची? बॅटरी कुठे?
माझी ड्रॉइंग
बघू. हो हो लय भारी
कोणाची रे?
खराब.
लय भारी.
अ, कधी करायची ती?
तर चला पटापट सायकल चालवून घेऊ, खूप दिवसांनी भेटले चालवायला.
फोन.
तर चालवायला पण भेटली नाही, एकच राऊंड मारून लगेच धीरजचा फोन आलाय, जायचं आहे नाक्यावर त्याचा आधार कार्ड अपडेट करायला. म्हणजे जे आपण गाडी पासिंगला दिले ना, ती गाडी पासिंगचा इश्यू काय झालाय, तिथं कल्याण ठाणे आले, तर आपल्याला कल्याण पासिंग नाही घ्यायची, आपल्याला ठाणेच पासिंग घ्यायची आहे. तर असा काही इश्यू चालू आहे, त्याच्यासाठी मग ॲड्रेस अपडेट करून घेतो पहिला आणि मग तुम्हाला आता जातो आणि मग भेटतो. तर गाईज मस्तपैकी आता घेतला आधार कार्ड आणि चावी नवीन गाडीची. आता जाऊ. आज आदर्श आहे इथं खेळतात म्हणजे सर्व पोरं. हे बघा सगळ्यांनी सायकल आणलं, सगळ्या फक्त सोहम सोडून दुसऱ्या सर्वांनी सायकल घेऊन आले. तर चला आता नवीन गाडी घेऊन जाऊ आपण नाक्यावर आणि मग त्याला देऊ पूर्ण आ-, आधार कार्डचा ॲड्रेस अपडेट करायला. आता बघू किती घेतो. असं नॉर्मली ऑनलाईन काहीतरी पन्नास रुपये, तिकडे काहीतरी जास्त आहे. हेच मस्तपैकी आता आलेलो आहे आधार कार्ड वगैरे अपडेट करून. आता जाऊ घरामध्ये. तिने अपडेट करायचे पण सातशे रुपये घेतले, काय माहिती कसली फी घेतली तिने मला माहिती. फिंगरप्रिंट वगैरे ठीक आहे, साडेतीनशे रुपये घेतात मलाही माहिती आहे, सातशे रुपये घेतले, काय झालं काय माहिती. जाऊन दे चला, आता जो विषय झाला तर झाला. आपल्याला गाडी पासिंग करायची आहे, त्या कारणामुळे दिले पैसे. मस्त जेवण करून झाले आणि आता चाललोय खाली. कशाला तर गाडीवर चाललोय कवर टाकायला. मग अशी गाडी घेऊन गेलो होतो पण नाक्यावर आधार कार्ड अपडेट करायला. काल पण कुत्र्याने काय केलं, बसला आणि जी आपला जो कपडा होता ना तो पार फाडून टाकलाय पिंक कलरचा. आता दुसरा कपडा टाकायचा विचार झाले. माझ्या गाडीवरला कपडा तिकडे टाकतो म्हणजे काय फाडणार नाही, कारण तो जाड आहे आणि इथं आजूबाजूला खूप सारी कुत्री आहेत आणि सगळीच कुत्री तिथं बसत नाही, आमचाच कुत्रा बसणार. तर अजून आहे इथं बसलेला बघ त्या बाजूला सध्या. तेव्हा फक्त वासावर आवाजावरच असतं, कोणाचा आवाज कधी येतं आम्ही भुकतो कधी.
म्हणजे नवीन माणसाला कोणाला बिलकुल उभा करत नाही. आणि आमचे नातेवाईक पण एवढं बोंबलतात ना, हे कुठून आणलंय, कारण की जो कोणी येईल ना त्याची वाट लावून टाकतो, परत माणूस तो यायचा प्रयत्नच करत नाही. तर चला पटकन कवर टाकून घेऊ आणि मग भेटतो तुम्हाला. ते पण मस्तपैकी पाणी मारून झालं. आज बघा कसा दिसतं पूर्ण एकदम ओलावट. आणि उद्या फायनल काम चालू होणार आहे, म्हणजे उद्या प्लास्टरिंग करायचं. अजून काही पन्नास गोणी अजून रेती आली नाही, म्हणजे त्यांनी आणलीच नाही. आज फ्रायडे आहे म्हणून त्यांचं जुम्मा वगैरे असतं असं काय आहे, तर त्यासाठी त्यांनी सिमेंटच्या गोणी आपल्याला दिल्या काल, तुम्हाला बघायला भेटल्याच असते. तर चला तर जातो वरती, मी सुद्धा झोपतो. एडिटिंग पण करायची आहे, एक शॉर्ट व्हिडिओ आहे आणि थोडासा एक ब्लॉग बाकी आहे लग्नाचा, तो करायचा आहे. येत्या दोन दिवस आपला नांदायचा भेटेल आणि लग्नाचा ब्लॉग, यो ब्लॉग पुढे टाकीन मी पुढच्या डेटला. तर चला फक्त शटर ढकलून ठेवतो, कारण कार्तिक कुठे काहीतरी गेले नाक्यावर, त्याला यायला उशीर लागेल. आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर जाऊन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर नवीन कोण असेल बघत असेल तर आपले ब्लॉग कसे वाटतात नक्की कमेंट करा. तुम्ही कुठून बघताय ते पण सांगा, म्हणजे मलाही अजून चांगले चांगले ब्लॉग बनवायला आवड निर्माण होईल. तर आणि जर बेल आयकॉन दाबले नसेल तर ती सुद्धा दाबा. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.